कृषी विभाग ATMA DEVLA. आज आपण इथं जे महाराष्ट्र शासन कृषी विभागाअंतर्गत एक डिजिटल टेक्नॉलॉजीमध्ये शेतकऱ्यांना माहिती पुरवण्यासाठी महाकृषी विस्तार ॲप AI technology या आधारित एक ॲप आता लॉन्चिंग झालेलं आहे आणि ते ॲप आता आज आपण डाउनलोड करून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपलं गुगल प्ले स्टोअरवर गेल्यानंतर महाकृषी विस्तार AI app म्हणून नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर AI app download झाल्यानंतर या ॲपचे आपल्याला काय फायदे आहेत, तर महाकृषी विस्तार हे शेतकऱ्यांसाठी बनवलेले एक डिजिटल कृषी माहिती आणि सल्ला देणारे ॲप आहे. या ॲपद्वारे आपण मोबाईल किंवा संगणकावर 24 तास मराठीत किंवा इंग्रजीमध्ये माहिती व सल्ला आपण सहज मिळवू शकतो. त्याच्यानंतर महाकृषी विस्तार काय काम करते, तर आपल्या भागातील बाजारभाव आणि शेतीमालाच्या किमती तपासून येतात. हवामानाच्या सध्याच्या व पुढील अंदाज मिळवता येतो. आपल्या भागातील जवळचे गोदाम, साठवणूक सुविधा शोधून देतात. आपल्या क्षेत्रातील पिकांची निवड करण्यास मार्गदर्शन करते. कीड व रोग व व्यवस्थापनाचे सल्ले मिळतात. पिकाचे शास्त्रीय व्यवस्थापन व उत्तम कृषी पद्धती माहिती पडतात. शासकीय योजनांबद्दल व अनुदानाबद्दल माहिती मिळते. महत्त्वाचे लॅब सर्व माहिती मराठी व इंग्रजी भाषेत आपल्याला याच्यात उपलब्ध आहे. प्रत्येक शेतकऱ्यासाठी वैयक्तिक व स्थानिक माहिती सल्ला व विविध सरकारी कृषी विद्यापीठ, संशोधन संस्था, हवामान विभाग, बाजार समित्या अशा प्रमाणित स्रोतांकडून माहिती मिळते. वापरायला सोपे आणि परिपूर्ण आहे. तरी आता हे ॲप कसं वापरावं, की जसं आता गुगल प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर महाकृषी ॲपचा हा लोगो येतो. त्याच्यानंतर तिथं आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तिथं OTP प्रस्तुत करायचा आहे. तुम्हाला एक 6 अंकी OTP येईल. तो OTP टाकल्यानंतर परत तो कॅप्चा येईल, ते प्रस्तुत करायचं आणि त्याच्यानंतर तुमचं इथं हे अकाउंट चालू होऊन जातं. तर आता हे ॲप अकाउंट चालू झाल्यानंतर सुरुवातीला याच्यामध्ये वरती आपल्या स्थानिक हवामानानुसार तिथं आपलं टेम्परेचर दिसतं आपल्याला, कोणतं टेम्परेचर आहे. त्याच्यानंतर आपल्याला कोणत्या पिकाची माहिती घ्यायची आहे, तर इथं आपल्याला पीक निवडता येतं. जर समजा आता आपण आता पुढील हंगाम आपला जो आहे की कांदा, आता आपण कांदा रोपवाटिका रोप टाकायचं काम आपलं चालू होऊन जाईल आता. तर इथं भाजीपाला पिके गेल्यानंतर इथं कांदा हे पीक दिसतं. आता कांदा पीक गेल्यानंतर तिथं पेरणीची तारीख निवडा असं म्हटलेलं आहे करा. त्याच्यानंतर इथं कांदा पीक निवडलं गेलेलं आहे. कांदा पीक निवडल्या गेल्यानंतर इथं त्या कांदा पिकाविषयी खाली आता आपल्याला इथं म्हटलेलं आहे की मला प्रश्न विचारा, म्हणजे कोणाला, या ॲपला, याला. जर आपण इथं क्लिक केलं आणि आपण AI तंत्रज्ञानाला माहिती विचारताना त्यांनी आपल्याला भाषा निवडायला लावलेली, आपण मराठी भाषा निवडली. त्याच्यानंतर जर इथं आपण AIला तुमचा प्रश्न विचारा, आता तुम्ही इथं प्रश्न विचारामध्ये जर गेले आणि इथं व्हॉइस स्पीकरचं चिन्ह आहे, म्हणजे आपल्याला समजा टाईप नाही करता आलं तर आपण याच्यावर टाईप करून सहज म्हणू शकतो की मला कांदा रोप टाकायचं आहे बियाणं, याच्याविषयी माहिती द्यावी. आता आपण हे टाईप केलं, त्याच्यानंतर इथं जसं मेसेज सेंड करतो तसं इथं सेंड करायचं. सेंड केल्यानंतर आता इथं AI तंत्रज्ञानातून आपल्या आता इथं लागलीच उत्तर आलं की कांदा लागवडीसाठी योग्य बियाण्याची रोपवाटिका तयार करणे, रोपाची लागवड पद्धत जाणून घेणे याबद्दल सविस्तर माहिती खालीप्रमाणे दिलेली आहे. उंच गादी वाफ्यावर रोपवाटिका कशी तयार करा, बियाण्यापूर्वी थेट बुरशीनाशक कार्बेन्डाझिम वापरून बियाण्याची बीज प्रक्रिया करा, बियाणे विरळ पेरा. म्हणजे कांदा लागवडी आपलं बियाणं रोपवाटिका तयार करण्यापर्यंत परिपूर्ण याच्यात माहिती आलेली आहे. अशी पूर्ण माहिती आपल्याला प्रत्येक पिकाची या ॲपमध्ये मिळू शकते. म्हणजे आपण आपल्या मोबाईलमध्ये शेतीविषयी जे काही सल्ला लागेल आपण AI तंत्रज्ञानाला आपला प्रश्न विचारू शकतात आणि त्या प्रश्नातून आपल्या शंकेचं निरसन करू शकता. आता हे AI तंत्रज्ञान वापरणं एकदम सोपं आहे. त्याच्यात आपली मराठी भाषा दिलेली आहे आणि आता डिजिटल युगामध्ये पर्यायाने आपण सर्वच मोबाईल वापरतो, त्याच्यामुळं ह्या तंत्रज्ञानाचा वापर करणं आपल्याला गरजेचं आहे आणि आपल्याला कमी वेळेत आपल्याला शेतीविषयी, बाजारभाव, हवामान बदल इत्यादी सर्व गोष्टींबद्दल आपल्याला याच्यात माहिती मिळणार आहे. धन्यवाद. आता
आम्ही
महाकृषी विस्तार ॲप डाउनलोड केले
महाकृषी विस्तार ॲप डाउनलोड केले
आणि त्याच्यातून शेतीविषयक माहिती घेत आहोत.
आणि त्याच्यातून शेतीविषयक माहिती घेत आहोत.
तुम्ही पण डाउनलोड करा.
तुम्ही पण डाउनलोड करा.
आणि महाकृषी विस्तार ॲपचा
महाकृषी विस्तार ॲपचा वापर करा.
वापर करा. धन्यवाद.
धन्यवाद.